हॅलो फ्रेंड्स, मी Shambhavi तुम्हा सर्वांचं स्वागत करते योगा ब्रेकमध्ये, जिथे होते majja इन आणि टेन्शन आउट. आजचा योगाभ्यास आहे थायरॉइड बॅलन्सिंगसाठी. थायरॉइड ही आपल्या शरीरातील मेटॅबॉलिझम कंट्रोल करणारी एक खूप महत्त्वाची ग्रंथी आहे. रोजच्या योगा सरावामुळे ही ग्रंथी संतुलित राहते आणि आपल्या शरीरातील ऊर्जाही टिकून राहते. चला तर मग हळूहळू सुरुवात करूया. सुरुवात करूया वॉर्मअपने. सुखासनात बसायचंय, दोन्ही हात गुडघ्यांवरती, पाठ सरळ. श्वास घेत मान वर करायची आहे. श्वास सोडत हनुवटी छातीला. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. हे करताना आपल्या थ्रोटकडे लक्ष द्यायचं आहे. 5 ते 7 वेळेला रिपीट करा. आता आपण करणार आहोत side to side bending of the neck. मान उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे. 5 ते 7 वेळेला रिपीट करूया. And relax. आता आपल्याला खांद्यांचं रोटेशन करायचं आहे. पुढून मागे आणि मग मागून पुढे. आणि आता आपण करणार आहोत जेंटल ट्विस्टिंग स्पाईनसाठी. उजवीकडे हलकंसं ट्विस्ट करायचं आहे आणि मग डावीकडे, उजवीकडे, डावीकडे. 5 टाइम्स रिपीट करूया.
And relax. आता सुरुवात करूया आसनांना. पहिलं आसन आपण करणार आहोत उष्ट्रासन. त्यासाठी गुडघ्यांवरती उभं राहायचं आहे, पायात थोडंसं अंतर ठेवायचं आहे, टोज ऑन the ground. आधी उजव्या अँकलला धरायचं आहे, डावा अँकल, आणि मग पाठीच्या कण्याला आर्क द्यायचा आहे. Deep breathing. आसन सोडताना हळू एका बाजूला वळून खाली बसायचं आहे आणि मग हात सोडायचा आहे. ज्यांना वर्टिगो किंवा सर्वायकल स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे त्यांनी हे आसन अवॉइड करा. पुढचं आसन आहे सिंहासन. त्यासाठी आपण वज्रासनात बसणार आहोत. हे आसन तुम्ही सुखासनात बसूनही करू शकता. आता दोन्ही गुडघ्यांमध्ये थोडंसं अंतर ठेवा. दोन्ही हात गुडघ्यांच्या थोडेसे पुढे ठेवून द्या. सावकाश आपल्याला पाठीला आर्क द्यायचा आहे. छाती आणि हनुवटी वर उचलायची आहे, पूर्ण ओपन करायचे आणि डीप ब्रीदिंग करूया. हे आसन केल्याने आपल्या थायरॉइड ग्रंथीला स्ट्रेच मिळतो. 5 to 7 breaths hold करा. आणि मग स्लोली श्वास सोडत रिलॅक्स करा. आता आपण करणार आहोत सरळ भुजंगासन. त्यासाठी पोटावरती झोपायचं आहे, दोन्ही पाय एकत्र. ज्यांना पाठीचा त्रास आहे त्यांनी पायात थोडंसं अंतर ठेवलं तरी चालेल. दोन्ही हात जमिनीवरती शरीराच्या एकदम जवळ. आता श्वास घेत हनुवटी आणि छाती वर उचलायची आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे. पूर्ण लक्ष आपल्या थायरॉइड ग्लँडकडे. 5 ते 7 श्वास होल्ड करून झाल्यावर सावकाश खाली यायचं आहे. परत एकदा रिपीट करूया. श्वास घेत हनुवटी आणि छाती वर उचलायची आहे. दीर्घ श्वसन.
आणि मग सावकाश खाली यायचं आहे. रिलॅक्स. आता आपण करणार आहोत सरल मत्स्यासन. त्यासाठी दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आहेत, दोन्ही हात खांद्याच्या जवळ ठेवायचे आहेत. श्वास घ्यायचा आहे आणि आपल्या पाठीच्या कण्याला एक आर्क देत आपला टाळू जमिनीवर ठेवून द्यायचा आहे. दोन्ही हात तसेच ठेवून द्या सपोर्टसाठी. पूर्ण लक्ष थायरॉइड ग्रंथीकडे, थ्रोट एरियामध्ये. डीप ब्रीदिंग करायचं आहे. 5 ते 7 श्वास होल्ड करून झाल्यावरती सावकाश मान खाली सरकवायची अँड रिलॅक्स. आता आपण करणार आहोत सेतुबंधासन. त्यासाठी दोन्ही गुडघे फोल्ड करायचे आहे. पायात थोडंसं अंतर ठेवा, गुडघ्यांमध्ये पण तेवढंच अंतर ठेवा. दोन्ही हात शरीराच्या बाजूला. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि आपली कंबर आणि छाती वर उचलायची आहे. जमेल तितकी वर उचला. हनुवटी छातीला टेकवा आणि दीर्घ श्वसन करायचं आहे. 5 श्वास होल्ड करून झाल्यानंतर कंबर सावकाश खाली ठेवून द्या. पुन्हा एकदा रिपीट करूया. श्वास घेत कंबर आणि छाती हळूहळू वर उचलायची आहे. पूर्ण लक्ष थायरॉइड ग्लँडकडे. डीप ब्रीदिंग आणि मग सावकाश कंबर आणि छाती खाली घेऊन या. रिलॅक्स. आता कूलिंग डाऊनसाठी आपण करूया शवासन. दोन्ही पायात कम्फर्टेबल अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात शरीरापासून थोडेसे लांब, रिलॅक्स्ड. हाताची बोटं सैल सोडून द्यायची आहे. डोळे बंद. पूर्ण शरीर सैल सोडून द्यायचं आहे. सर्व स्नायू रिलॅक्स्ड आहेत. कुठेच कसलाही ताणतणाव नाही आहे.
काही क्षण आपलं पूर्ण लक्ष आपल्या श्वासाकडे केंद्रित करायचं आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तो सावकाश सोडायचा आहे. Relax completely. 2 ते 3 मिनिटे शवासनात राहून मग सावकाश हाताची पायाची बोटं हलवायची आहेत आणि डोळे उघडायचे आहेत. सो मैत्रिणींनो, लक्षात ठेवा की थायरॉईड बॅलन्सिंगसाठी औषधांबरोबर, मेडिकल ट्रीटमेंटसोबत पॉझिटिव्ह लाईफस्टाईल चेंजही महत्त्वाचा आहे आणि तो पॉझिटिव्ह लाईफस्टाईल चेंज आणण्यासाठी योगा हा एक नैसर्गिक उपाय आहे. हा योगाभ्यास नित्य करा आणि त्यातून तुमच्या शरीरात होणारे बदल अनुभवा. तुमच्या शरीरातील ऊर्जा, मेटाबॉलिझम हे टिकून राहतं आणि तुमचं मनही शांत राहतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा. तो कसा वाटला मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मैत्रिणींसोबतही शेअर करा, because your healing may inspire someone else's hope, right? आणि हो, majja pink ह्या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. It is time for a yoga break, जिथे होते majja इन आणि टेन्शन आउट.